नमस्कार मंडळी, Marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आज 29 डिसेंबर आणि दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखली जाणारे माळेगावच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वर्षीच्या यात्रेचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. माळेगावच्या यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांचा प्रवास व्यवस्थित व्हावा यासाठी महामंडळाकडून दरवर्षी बस सोडल्या जातात. माळेगावमध्ये येण्यासाठी आपण बसनी किंवा खाजगी वाहनाने पण येऊ शकतो. येथे आल्यानंतर आपल्याला विविध ठिकाणी पार्किंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात येते. येथे टू व्हीलरसाठी 50 रुपये आणि फोर व्हीलरसाठी 100 रुपये असा दर आकारण्यात येतो. माळेगावमध्ये आल्यानंतर सुरुवातीला आपल्याला बरेच खेळणीची दुकाने तसेच पार्किंगची सुविधा दिसते. माळेगाव यात्रा ही मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 14व्या दिवशी भरवल्या जाते. यंदाच्या यात्रेला 29 डिसेंबरपासून सुरुवात झालेली आहे आणि निजामशाहीच्या काळापासून ही यात्रा भरवली जाते. या यात्रेला 350 वर्षांची जुनी परंपरा आहे.
झुणका भाकर केंद्र, जय मल्हार झुणका भाकर केंद्र, भक्ती स्थळाच्या शेजारी.
माळेगावची यात्रा ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा समजली जाते. लोहा तालुक्यातील माळेगाव हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. माळेगावच्या यात्रेसाठी दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक माळेगावमध्ये येत असतात. आज देवस्वारी व पालखी पूजन आहे आणि त्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक येथे दाखल झालेले आहेत. आता आपण देवाचे दर्शन करणार आहोत आणि त्यानंतर मंदिराची आख्यायिका पण जाणून घेणार आहोत. यात्रेला सुरुवात होण्यापूर्वीच आपण येथे येऊन दर्शन केलेले आहे, कारण येथे भाविकांची अलोट गर्दी असते आणि ज्या दिवशी यात्रेला प्रारंभ होतो त्या दिवशी आपल्याला खूप दूरपर्यंत भाविकांची गर्दी पाहायला मिळते.
आता आपले दर्शन करून झालेले आहे. आता आपण मंदिराची आख्यायिका जाणून घेणार आहोत.
की बाबा इथं तांदळाचे व्यापारी जात होते, मग तांदळाच्या व्यापाऱ्याचा इथं मुक्काम पडा होता म्हणून मुक्काम पडा तर मग रात्रभर इथंच आपलं सिधा सामुग्री करून शिजून खाले आणि सकाळच्या परी आता पाट उजळले की आपला पसारा उचलाय गेली, ते उचलच ना झालं म्हणून बायला कसं उचललं झालं म्हणून असं ते उचलून बघितलं तर काय मध्ये असं शिवलिंग निघालं मधातून. शिवलिंग निघाल्यावर म्हणलं अरे बापरे म्हणलं, मग तिथं देवानं दृष्टांत दिला की बाबा इथं महादेवाच्या खंडोबाच्या रूपाने मी आलेला, इथं स्थापन करा असं देवानं सांगितलेलं.
श्री क्षेत्र माळेगाव यात्रेला देवस्वारीने प्रारंभ होतो. श्री खंडोबा देवाची विधिवत पूजा केली जाते. सकाळी रुद्राभिषेक केला जातो. त्यानंतर पालखी पूजन केले जाते आणि देवस्वारी निघते. अनेक भाविक यामध्ये वाघ्या मुरळी पारंपरिक वेशभूषा करतात, वाद्य वाजवतात. एळकोट एळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये ही पालखी निघते. देवाची जी पालखी काढली जाते त्याचा जो मार्ग आहे तो ठराविक आहे. दरवर्षी पालखी त्याच मार्गाने नेली जाते. पालखी सोहळ्यामध्ये सुरुवातीला नायकांची पालखी असते आणि त्यानंतर देवाची पालखी असते. या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे येथे भरणारा पशूंचा बाजार. येथे घोड्यांची खरेदी विक्री तर कोटीमध्ये केली जाते. तसेच येथे प्रदर्शनासाठी पण घोडे आणले जातात.
आहे.
तसेच माळेगाव यात्रा ही गाढवांच्या बाजारासाठी पण प्रसिद्ध आहे. देशातील सर्वात मोठा गाढवांचा बाजार या ठिकाणी भरतो. हजारो गाढवांची खरेदी विक्रीतून मोठी आर्थिक उलाढाल या ठिकाणी होत असते. तसेच माळेगावच्या यात्रेमध्ये उंट सुद्धा विक्रीसाठी असतात. तसेच माळेगाव यात्रेमध्ये खरेदी विक्रीचे स्टॉल पण खूप मोठ्या प्रमाणात येतात.
आणि माळेगाव यात्रेची गर्दी आपण पाहू शकता. आज
5 साल।
ऐसे अलग अलग प्राइस?
अलग अलग प्राइस, अलग अलग साइज।
ये जो कंटिन्यू दुकान है, ये सभी आपके ही आदमी, मतलब आपका ही
ये 4-5 दुकान अपनी।
ऐसे कितने हो गए मालेगांव की यात्रा में अलग अलग वाले? 100 पूरे मिला के?
100 के आसपास।
100 के आसपास। हाँ, और अपने रेट समझो दुकान के हिसाब से कैसे है?
ये दुकान के हिसाब से ऐसा कस्टमर को लगता खाली ज़्यादा दुकान होने से वही रेट मिल रहा, कम मिल रहा। लेकिन वहाँ भी वही रेट मिलता है, यहाँ भी वही रेट।
यहाँ भी माल तो समझो क्वालिटी वही रहता।
क्वालिटी सेम है, माल सेम है, तो रेट तो कम नहीं होता।
ओके।
माळेगावची यात्रा ही अनेक नावाने प्रसिद्ध आहे. विविध प्रकारे माळेगावच्या जत्रेचा उल्लेख केला जातो. हौशे गौशे नवशांची यात्रा म्हणून ओळखले जाते. तसेच तृतीय पंथांचे माळेगाव असेही याचा उल्लेख केला जातो. उचल्यांचे माळेगाव असे विविध प्रकारे माळेगाव यात्रेचा उल्लेख होतो. इथे घोड्यांचा मोठा बाजार भरतो. त्याची खरेदी विक्री ही कोट्यावधी रुपयामध्ये होते. म्हणून या गावाला घोड्याचे माळेगाव असे म्हणूनही ओळखले जाते. घोड्याप्रमाणेच उंट, गाढव यांचाही बाजार भरतो. म्हणून उंटाचे माळेगाव, गाढवाचे माळेगाव असाही उल्लेख केला जातो. जत्रेला जाऊन मजा करावी यासाठी हौशे नवशे गौशे माळेगावला येणाऱ्या लोकांमुळे हौशांचे माळेगाव असेही म्हणून फेमस आहे. नवस फेडणाऱ्या लोकांमुळे नवसाचे माळेगाव असेही म्हणले जाते. काहींना काही गवसते मिळते म्हणून गवशाचे माळेगाव असेही संबोधले जाते.
झुणका भाकर केंद्र, जय मल्हार झुणका भाकर केंद्र, भक्ती स्थळाच्या शेजारी माळेगाव यात्रा येथे चालू आहे.
येथे येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला खूप महत्त्व आहे. असे आगळे वेगळे महत्त्व असलेली ही माळेगावची यात्रा आहे. तर तुम्ही कधी माळेगावच्या यात्रेमध्ये आला आहात का? कमेंट करून नक्की कळवा आणि माळेगावचा प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.